फार मोठी भव्य दिव्य अशी बाळूमामांची पालखीची मिरवणूक चालू आहे. आमच्या गावामध्ये मेंढी माऊली येऊन 8-9 दिवस झालेले आहेत, तरी नामांकित कीर्तनकारांचे कीर्तनं झालेले आहेत आणि हे सर्व कीर्तनकार इथं एकही रुपया न घेता कीर्तनाची सेवा देतात. आणि धनगरवाडी येथील पंचक्रोशीतील पिंपळा असल, नांदूर, धनगरवाडी, बोरुडी, पारोडी, सोलापूर, लोणी या सर्व गावातले लोक संध्याकाळी कीर्तनाला येतात आणि कमीत कमी 5000, 6000 लोक संध्याकाळी रोज तिथं जेवतात. सकाळच्या पारी आरती होत असते. हे सर्व पंक्ती पिंपळा, नांदूर, धनगरवाडी हे लोक रोज पंक्ती करतात. या पंक्तीचा रोजचा खर्च 80 ते 1 लाख रुपये, 80,000 ते 1 लाख रुपये आहे. एवढा खर्च या पंचक्रोशीतील सर्व मंडळी करतात. एवढं बाळूमामावर या पंचक्रोशीतील श्रद्धा आहे. आणि बाळूमामा देवस्थानच असं आहे की ज्यांना कोणाला काही कमी पडत असेल, जर काही मागण्याचा प्रयत्न केला तर बाळूमामा निश्चित त्यांची इच्छा पूर्ण करतात. असं हे देवस्थान आहे. म्हणून आता फार मोठं मंदिर धनगरवाडी फाट्यावर होणार आहे. तरी काही लोकांनी 1 लाख रुपये वर देणगी दिली, काहींनी 51,000 दिली, 5,000, 10,000, 20,000, 25,000 अशी देणगी उत्स्फूर्तपणे तिथं जमा झालेली आहे. आणि हा सर्व कारभार धनगरवाडीतील तरुण वर्ग करत आहे. तरी मी त्यांना धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम असाच भव्य दिव्य व्हावा. प्रत्येक वर्षी हे जे काही मेंढी माऊलीचा ग्रुप आहे आमच्या गावात आला पाहिजे. आम्ही त्यांना कधीही पंक्तीला जेवणाला कमी पडू देणार नाही. एवढीच मी आमच्या ग्रामदैवत पिंपळेश्वर महाराज व आमचं सर्वांचं दैवत हृदयस्थान हरिभक्तीपरायण गुरुवर्य राऊतदादा महाराज व नाना महाराज वाघमारे यांच्या पायावर आम्ही नतमस्तक होऊन मागणी करतो की ही बाळूमामाची पालखी दरवर्षी आमच्या गावात यावी, एवढीच आमची इच्छा आहे.
मध्ये संत श्रेष्ठ बाळूमामा राष्ट्रीय संत यांची पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने या परिसरातील या ठिकाणी हे जे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, या बाळूमामाचा जो संदेश आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जायचं आणि समाजाची सेवा करायची. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आम्ही सेवेकरी म्हणूनही या ठिकाणी काम करत आहोत आणि लोणीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आमचे कार्यकर्ते सेवेकरी म्हणून त्या ठिकाणी 5 दिवस काम करणार आहेत. अशा प्रकारचं या ठिकाणी या गाववाल्यांनी जी दक्षता घेतली, या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले, त्यांचं या परिसरातील सर्व लोकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
श्री संत बाळूमामा यांची पालखी आमच्या गावामध्ये येऊन 9 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि पालखी या ठिकाणी आल्यानंतर पंचक्रोशीतील भाविक भक्त या दर्शनाचा लाभ घेत आहे आणि आम्ही संध्याकाळचे रोज कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यामध्ये थोर महात्म्यांचे कीर्तन देखील झालेले आहेत. त्यामध्ये हरिभक्त पारायण आजीनाथ महाराज दिंडे असतील, हरिभक्त पारायण माधुरीताई बनसोडे असतील, हरिभक्त पारायण गुरुवारी आमचे राऊदादा असतील. आजही एका महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार आहेत विकास महाराज देवडे यांचं कीर्तन होणार आहे. आणि आमच्या पंचक्रोशीमधील श्रीमंत श्री बाळूमामाची पालखी आल्यापासून सगळे गावातील पंचक्रोशीतील ग्रामस्थ अगदी मनभावेने त्या ठिकाणी आदबत आहेत. सगळे फुलना फुलपालाची फुलाची पाकळी आपल्या खारीचा वाटा उचलत आहे आणि आम्ही बाळूमामाचं मंदिर खूप मोठं बांधणार आहेत, त्याच्यासाठीही देणगी आम्हाला भरपूर अशी जमा होत आहे. अशा प्रकारची आम्ही सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देत आहोत.
मेंढी माऊली सेवा या पंचक्रोशीतील प्रत्येकाने केली आणि हरिपाठ कीर्तन रोज चालू असताना कोणत्याही गोष्टीचा गालबोट व्यवस्थितपणे कार्यक्रम पार पडला. ही सत्कर्म आहे आणि निष्काम सेवा आमचे गुरुवर्य राऊत दादा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व्यवस्थितपणे कोणाचा रुपया न घेता हे कार्यक्रम व्यवस्थितपणे चालू आहेत आणि प्रत्येकजण सेवा करतात. तरी तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य, घातली या भय नरका जाणे, ह्या पद्धतीने आमचा कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडला. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं.
पिंपळा, धनगरवाडी, सुंबेवाडी, काकडेवाडी आणि 50 गाव ते 60 गाव पंचकृषी. या पंचकृषीने गेल्या वर्षी ही असाच कार्यक्रम आयोजित केलेला होता. आमच्या या कार्यक्रमामध्ये मराठा, ऐका ऐका ऐका, ए!
संत बाळूमामा यांच्या या पालखी सोहळ्यामध्ये 18 पगड जाती धर्माची माणसं सहभागी आहेत. मराठा, धनगर, तेली, तांबोळी, हरिजन, मातंग, भील, पारधी, रामोशी, लव्हार, सुतार, चांभार, कुमार, मुस्लिम आणि वंजारी. एकटा धनगराचा बाळूमामा नाही, जरी धनगर कुळात बाळूमामाने जन्म घेतला असला तरी 18 पगड जातीचा देव म्हणून, हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून आम्ही सर्व जाती धर्मियांनी एकत्र येऊन गेली आज 8 दिवस झाली सर्व मंडळी जेवण देतात, आनंद लुटतात आणि बाळूमामाच्या या भंडाऱ्याचा अनुभव सर्व तरुण मंडळी, माता भगिनी, सर्व स्तरातील मंडळी लुटतात. आणि आज या पालखी सोहळ्यामध्ये माझ्या नजरेत आलेले जी तरुण आहेत ना, तरुण आलेले आहेत ते 18 पगड जाती धर्माचे आहेत. आमच्या गावामध्ये पिंपळेश्वराचं अधिष्ठान आहे, वैकुंठवासी नाना महाराजांचं आहे आणि माझे गुरु धर्मभूषण राऊत दादा आणि गावाला अध्यात्म देणारे वाळके महाराज यांच्या माध्यमातून आमच्या गावात दुई नाही परंतु इरभळ किडे खाऊन जगणाऱ्या पाली महात्म्यांच्या फोटोच्या माग दडतात आणि याचं त्याचं भलं बुरं सांगतात, म्हणून थोडीफार काही होईना अशी काही निर्माण होती. पण आम्ही पिंपळेश्वराचे निश्चिम भक्त आहोत. ही सगळी मंडळी बाळूमामाला मानणारे आहोत, राऊत दादाला धर्मगुरु मानणारे, बाप मानणारे माणसं आहोत. त्याच्यामुळं धर्माचा प्रसार करण्यासाठी आणि बाळूमामाची पालखी मागच्या वर्षी येऊन गेली.
मंदिराचं सांगा ना, मंदिराचं.
18 लाख रुपयाचं मंदिर एकट्या धनगरवाडीने नाही तर पंचक्रोशीतील पिंपळा, धनगरवाडी, सुंबेवाडी आणि 50 गावांनी हातभार लावून 22 ते 25 लाखाचा सौदा दिलाय. पण मला असं वाटतं हरियांना की मंदिर होऊन पैसे शिल्लक राहतील एवढे दाते तयार झालेत. तरुण मित्रातला भाव, आम्ही ही निष्ठा तरुण मंडळी कधी सोडणार नाही, जातीभेद करणार नाही, जातीय तेढ निर्माण होऊ देणार नाही, ही आमची निष्ठा असेल.
मामा बाळूमामाच्या देवालयासाठी आमचं धनगरवाडी पिंपळा पंचक्रोशी पूर्ण अतिशय सर्वांचं बाबावरती प्रेम आहे आणि या सर्वांच्या प्रेमामुळं एवढे मोठे हा सोहळा या ठिकाणी आज 8वा दिवस आहे. भव्य दिव्य अशी मिरवणूक होत आहे. कुठलंही गालबोट न लागता हे पूर्ण कार्यक्रम पार पडत आहे. जेवढे या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले पंचक्रोशी पिंपळा, धनगरवाडी, नांदूर, सुंबेवाडी, काकडेवाडी हे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.